रील बनवणं आणि रील पाहणं ही एक अशी गोष्ट आहे की जी भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये बनवलं जातं आणि पाहिलं जातं. म्हणजे जर आपण संपूर्ण जगाचा विचार केला तर जगामध्ये सर्वाधिक रील बनवणाऱ्या देशांमध्ये भारताने आघाडी मिळालेली आहे. त्यानंतर अमेरिका आहे, त्यानंतर ब्राझील आहे आणि सगळ्यात कमी रील बनवणारे देश कुठले असतील तर जापान आहे, दक्षिण कोरिया आहे आणि युरोपियन कंट्रीज आहेत. या देशामध्ये रील खूप कमी बनवल्या जातात. मग आता प्रश्न पडतो की भारतामध्ये रील जास्त का बनवले जातात आणि जापानसारख्या देशामध्ये, युरोपियन देशामध्ये रील बनवण्या बनवणाऱ्यांचं प्रमाण किंवा ते पाहणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी का आहे? तर याचा जर अभ्यास केला तर आपल्याला त्या त्या देशातली जी सामाजिक आर्थिक जी स्थिती आहे ही आपल्याला डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, आपण पाहतो की जापान, युरोपियन देश हे प्रगत राष्ट्र आहेत, म्हणजे डेव्हलप, ज्याला ईडी लागतं शेवटी, ते डेव्हलप कंट्रीज आहेत. आणि भारत हा आहे डेव्हलपिंग कंट्री आहे, I N G लागतं. आता डेव्हलपिंग कंट्रीमधूनही भारत बॅकवर्ड, मागासलेल्या देशाच्या यादीमध्ये जातोय की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. याचं कारण भारतामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि अशा वेळेस एक अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट आपले सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी केलं. ते म्हणाले की एन डी ए सरकारने इंटरनेट आणि डेटा स्वस्त उपलब्ध करून दिल्यामुळे आजच्या युवकांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विशेषतः रील्स बनवून आपली क्रिएटिव्हिटी दाखवता येते आणि कमाई करता येते. म्हणजे हा एक नवीन स्टार्टअप बिझनेस जो आहे तो मोदी सरकारच्या काळामध्ये तयार झाला, कारण त्यांनी डेटा आणि डेटा स्वस्त केला, इंटरनेट स्वस्त केलं आणि म्हणून ते लोक आपली क्रिएटिव्हिटी बनवतात असं त्यांचं मत आहे. आता यावरती बरेच टीका टिप्पणी झाली आणि काहींच्या मते <clears throat> जसं पकोडे बनवून युवकांनी रोजगार निर्माण करावा त्याच पद्धतीचं हे वाक्य आहे असं बऱ्याच लोकांचं मत आपल्याला ऐकायला मिळतं. खरं पाहिलं तर पंतप्रधानांनी या विषयावरती अशा पद्धतीचं बोलणं मला व्यक्तिगत योग्य वाटत नाही, कारण देशाच्या पंत पंतप्रधानाने या युवकांची जी रील बनवण्यामध्ये जी शक्ती चाललेली आहे, जी त्याची क्षमता आहे, ती कुठल्या तरी मोठ्या उद्योगासाठी म्हणा किंवा काहीतरी देश हिताच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने काहीतरी त्यांनी निर्माण केलं पाहिजे. असं न होता रील बनवणं आणि रीलला व्यवसाय म्हणणं आणि त्याचंच क्रेडिट घेणं हे मला वाटतं की तितकंसं योग्य नाही आहे. आता आप आपण पाहतो की साधारणतः कुठेही चार लोक असतील किंवा तरुण असतील तर ते लगेच रील बनायला सुरुवात करतात आणि रीलच्या माध्यमातून ते चार लोकांपर्यंत पोहोचणं पो आपण पोहोचू, आपली कला पो पोहोचेल अशा पद्धतीचा विचार करतात. मग बऱ्याचदा काही लोकं तर काही कला तर काही दाखवत पण नाही आहे, नुसतं बनवायचे म्हणून ब रील बनवतात, कारण ते मोबाईल जो सगळ्याकडेच आहे, त्यांच्या हातात आहे. आणि दुसरी गोष्ट वेळ, तोही त्यांच्याकडे भरपूर आहे. म्हणजे भारतामध्ये बेरोजगारी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ आहे. म्हणजे या वेळेमध्ये करायचं काय, तर मग या वेळेमध्ये ते रील बनवतात. त्यामुळे रील बनवणं हे खूप काय म्हणू आपण त्याला स्वाभिमानाचं आणि मोठी गोष्ट अशी काय असं म्हणता येणार नाही. हां, सगळ्याच गोष्टीकडे आपण निगेटिव्हली पाहू शकत नाही, त्यातल्या काही गोष्टी चांगल्याही आहेत. म्हणजे त्यातल्या चांगल्या गोष्टी ह्या आहेत की खास करून महिला वर्ग जो आहे, जो चूल आणि मूल बघायचा, तर ह्या महिलाकडे आता मोबाईल आल्यामुळं त्या महिला व्यक्त होत आहेत. आता त्याच्याबद्दलही खूप टीका टिप्पणी होत असते की महिला संधी मिळेल तिथे नृत्य करतात, त्याचे रील बनवतात, काही ठिकाणी त्यांना जे वाटतं ते बोलतात. अशा पद्धतीने महिला मोठ्या प्रमाणामध्ये रील बनवताना भारतामध्ये दिसतात आपल्याला. ही एक गोष्ट आहे, याला आपण चांगलं म्हणू शकतो. म्हणजे म सोशलॉजीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं, समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून, तर भारतीय संस्कृती जी आहे ही पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना जास्त दाब दाबण्याकडे कल जास्त आहे. म्हणजे स्त्रियांनी घरातच राहावं. आपण जरी म्हणतो की आता तसं काय राहिलं नाही, जग खूप पुढे गेलं आहे आणि विकास खूप झाला आहे, तरीही महिलांना ज्या पद्धतीची एक वागणूक मिळते ती अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे चूल आणि मूल बघावं हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि यातून महिला स्वतःचे स्वतःचं मानसिक संस्थ आरोग्य चांगलं राहावं यासाठी त्या काही ना काही क्रिएटिव्हिटी किंवा काही ना काही करावं असं त्यांना नेहमी वाटत असतं. आणि त्या त्यांच्या हातात आता मोबाईल आलेला आहे आणि त्यामुळे त्या रील बनवत आहेत, तर ही एक चांगली गोष्ट म्हणता येईल. पण त्याच्यामध्ये कसं आहे, आणखी काही गोष्टी आहेत.
काहींच्या मते हा व्यवसाय आहे. आता व्यवसाय खूप कमी टक्के लोकांना त्यातून पैसे मिळतात मिळतात काहींना बऱ्यापैकी पैसे मिळतात, पण खूप कमी टक्के लोकांना पैसे मिळतात. आणि खूप मोठा वर्ग आहे की ज्यांना काही मिळत नाही, पण ते त्यांना असं वाटतं की आपल्याला त्यातून काहीतरी मिळू शकेल आणि त्या अपेक्षेने त्या ते त्यात वेळ घालत असतात. तर हा एक भाग आहे. तर साधारणतः भारतात जर आपण किती लोक रील बनवतात याचा जर एक डेटा पाहिला तर साधारणतः अठरा ते चोवीस वर्ष वयोगटातील बेचाळीस टक्के पुरुष आणि अठरा टक्के महिला रील बनवतात. म्हणजे एकूण साठ टक्के अठरा ते चोवीस दरम्यानची जी लोकं आहेत ती साठ टक्के रील बनवतात. त्यात महिला अठरा टक्के आहेत आणि बेचाळीस टक्के पुरुष आहेत. पंचवीस ते चौतीस वयोगटामधली सोळा टक्के पुरुष आणि नऊ टक्के महिला रील बनवतात. टोटल पंचवीस टक्के स्त्री पुरुष रील बनवतात. आणि बाकी पस्तीसच्या पुढची जी लोकं आहेत ती कमी आहे कमी लोकं असतात, ती साठ टक्के पुरुष आणि तीन टक्के महिला रील बनवतात. म्हणजे ते दहा ते पंधरा टक्के लोकं असे असतात स्त्री पुरुष की जे पस्तीस टक्केपेक्षा जास्त असतात ते रील बनवतात. परंतु जसं मी म्हटलं की जगामध्ये सगळ्यात जास्त रील बनवणारे भारतीय आहेत. आता याच्यामध्ये तोटे काय आहेत? तर रील बनवणे याच्यामध्ये तोटे आहे की सतत रील बनवणं, ते बघणं, त्याच्यामुळे तुमचा तुम्हाला निद्रानाश होऊ शकतो किंवा एकाग्रता कमी होते, थकवा जाणवतो, न्यूनगंड, डिप्रेशन वाटू लाग लागतं आणि सतत माणूस त्या आभासी दुनियेमध्ये जे आहे तो आणि तो त्याच्यामध्ये गुंतलेला असतो. त्याला एक असुरक्षित असुरक्षितता पण जाणवू लागते. कधीकधी आत्मविश्वासही कमी होतो आणि सतत लाईक्स मिळावं यासाठी लोकं जास्त प्रयत्नशील असतात आणि क कमी लाईक्स मिळालं तर लोकं आपल्याला विसरत आहेत की काय, म्हणजे खास करून जी लोकं चांगलं रील बनवून पैसे मिळवतात त्यांना असं वाटतं की आपण जर आप आपण जर जास्त काही केलं नाही तर लोकं आपल्याला विसरतील, लोकं आपल्याला लाईक करणार नाहीत. असं एक न्यूनगंडाची जी भावना आहे ती भावना याच्यामध्ये दिसून येते. शारीरिक नुकस नुकसान हे आहे की स्क्रीनसमोर तुम्ही जास्त वेळ बसल्याने तुमचे डोळ्याचे त्रास, मान दुखणं, मायग्रेन आणि शारीरिक थकवा जाणवतो.
जेवणाच्या सवयीवरती परिणाम होतो आणि खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होतं. आता सामाजिक आणि व्यक्तिगत नु नुकसान काय आहे? तर सोशल रिलेशनमध्ये तणाव, एकलकोंडेपणा, कुटु कुटुंबातील संवाद कमी होतो. म्हणजे आता आपण बघतो की रील बनवणं हा एक भाग झाला, पण मोबाईल जेव्हापासून आलेले आहे तेव्हा पती पत्नी दोघंजणं एका एकाच घरामध्ये असतात, पण नवरा तिकडे मोबाईल बघत असतो, बायको इकडं न मोबाईल बघत असते. हे तर होतंच. आणि त्यामध्ये मग रील हे एक नवीन प्रकार आल्यामुळे नवरा का कुठल्या तरी गोष्टीत गुंतलेला असतो, बायको रील बनवत असते, असंही दिसतं. त्याच्या आत्मसन्मानात घट होते. म्हणजे एक सेल्फ रिस्पेक्ट जो असतो तो कुठेतरी या सगळ्या प्रक्रियेमध्ये कमी दिसायला लागतो. आणि एक फसवी प्रसिद्धी जी असते की असं वाटतं की आपण खूप फेमस झालो आहे. म्हणजे अगदी कधीकधी आपण पाहिलं की एखाद्याचे दोन लाख चार लाख फॉलोअर्स असतात, पण अडचणीत असताना त्याला एकही माणूस कामाला येत नाही. तर ही हे जे आहे तर हे सगळे ही ज्याला फसवी प प्रसिद्धी म्हणू शकतो आपण, तर ही मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. आणि त्याच्यामध्ये आर्थिक तोटेही खूप आहेत. म्हणजे आपण बरेचदा वेळ लोकं घालतात पण त्यांना फॉलोअर्स मिळत नाहीत, त्यांना त्यांना जे ते व्यवसाय म्हणून पाहतात तर ते त्यातून काही त्यांना आर्थिक लाभही होत नाही, वेळ फुकट जातो. काही प्रमाणामध्ये मोबाईलचं व्यसन लागतं आणि ही सगळी कारणं आहेतच. पण खास करून ज्या रील बनवणाऱ्या स्त्री आहेत त्यांच्याही काही समस्या आहेत. विशेष करून म्हणजे रील बनवणाऱ्या महिलांच्या जर तुम्ही कमेंट्स बघितल्या तर अतिशय वाईट कमेंट्स असतात. खरं पाहिलं तर तशा कमेंट करायची काही गरज नसते. तुम्हाला एक तर आवडल्या किंवा नाही आवडल्या या दोनच गोष्टी असू शकतात. आवडलं तर तुम्ही त्याला लाईक करा किंवा सोडून द्या, पण अतिशय वाईट ज्या कमेंट्स केल्या जातात त्या खूप चुकीच्या गोष्टी आहेत, कारण त्यामुळे त्या स्त्रीच्या मानसिकतेवरती खूप वाईट परिणाम होतो. आणि कधीकधी तर एकदम अश्लील संदेश असतात, अपमानास्पद टिप्पणी असते. आता बघा, ती एखादी स्त्री ती दिसायला चांगली वाईट काही असू द्या, पण तिला वाटतं की आपण काहीतरी बोलावं, काहीतरी सांगावं, तर ते आपण ऐकलं पाहिजे, ॲक्सेप्ट केलं पाहिजे. मला वाटतं की ब भारतामध्ये अजून अजून खूप मोठा जो वर्ग आहे ज्याला आपण पुरुषप्रधान संस्कृतीचा म्हणतो, तो ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही आहे की स्त्रियांनी पुढे येऊन काही करावं किंवा तर तो त्या स्त्रीकडे वेगळ्या भावनेने, वेगळ्या नजरेने बघतो. तसं पाहिलं तर जगामध्ये सगळीकडे पण तसंच आज थोड्याफार प्रकार फरकाने असतं. पण ज्याला आपण वेल कल्चर म्हणतो, वेल कल्चर म्हणजे काय, तर आपल्याला पु समोरच्या व्यक्तीची, मग ती स्त्री असेल, पुरुष असेल, थर्ड जेंडर असेल, काही असेल, त्याचा तुम्हाला सन्मान करता आला पाहिजे. मला वाटतं की इथे आपण भारतीय लोकं खूप कमी पडतो. आणि कुट कौटुंबिक आणि वैयक्तिक दबाव पण असतो. म्हणजे या संपूर्ण रील बनवणाऱ्या घ च्या घरामध्ये नेहमीच वातावरण चांगलंच असेल असं नाही. नवरा बायकोचे भांडणंही होत असतात आणि त्यांच्या महिलांच्या सुरक्षिततेचा पण प्रश्न आहे. लोकांना वाटतं की रील बनवणारी महिला जी आहे ती तिच्याकडे खूप वेळ असतो आणि तिला आपण काही बोलू शकतो, तर तिचा आत्मसन्मानही दुखवला जातो. तर अशा प्रकारे महिलांचे जे प्रश्न आहेत ते जास्त भयावह आहेत असं मला वाटतं. यासाठी कायदे आहेत, पण किती लोकं का कम त्याची तक्रार नोंदवतात, तर मला वाटतं की खूप कमी महिला या गोष्टीची तक्रार नोंदवतात आणि कमेंट्स करणारे मोठ्या प्रमाणामध्ये असतात, हजारो काय मध्ये असतात. तर कुणाकोणाची तक्रार करायचा हा पण त्यांना एक प्रश्न पडतो. आणि बऱ्याचदा मग काही काही महिला यातून रील बनवणं वगैरे सोडून देतात. तर अशा पद्धतीने रील्स बनवणं याच्यामध्ये फायदा तोटा दोन्ही जरी असल्या तरी याच याला मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की हा एक व्यवसाय आहे आणि त्या क्रिएटिव्हिटीला वाव त्यातून मिळाली, तर मला वाटतं की तसं ते काय तितकंसं न पटणार आहे. खरं पाहिलं तर जसं जपान, युरोपमध्ये रील बनवतात पण त्याचं प्रमाण कमी असतं. भारताची सामाजिक, आर्थिक, सगळी राजकीय सगळी स्थिती वेगळी आहे, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये रील्स वगैरे बनवल्या जातात. तर हे कुठे ना कुठेतरी ही जी मॅन पॉवर आहे, ह्युमन रिसोर्स आहे, हा ह्युमन रिसोर्स चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला पाहिजे आणि त्याला तो डेव्हलप करण्यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. तर ते न घेता अलीकडे कसं झालं आहे की आपण बघतो की हिंदू मुस्लिम धार्मिक गोष्टी याच्यामध्येच सरकारचं जास्त लक्ष असतं. परिणामी ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट जे आहे, मानवी संसाधन आहे, त्याचा विकास करणं, त्यांना चांगल्या ठिकाणी त्यांना प्लेसमेंट, नोकऱ्या मिळवून देणं, या गोष्टीकडे म्हणावं तेवढं सरकारचं लक्ष नसतं. आणि त्यात पंतप्रधानांनी दिलेलं हे स्टेटमेंट तर हे बरंच काही सांगून जातं. मित्रांनो, रील बनवा, तुम्हाला ते स्वातंत्र्य आहे, पण ते करताना दु आणखी काही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे तो रील बनवणं हा एक तुमचा मूळ व्यवसाय न होता तो सहज आपलं चालता चालता रील बनवली आणि त्यातून काही उत्पन्न नाही मिळायला लागलं तर त्याच्याकडे थोडं लक्ष दिलं तर असं केलं तर ते योग्य राहील. परंतु संपूर्ण आपलं लक्ष वेळ त्या रील बनवण्यामध्ये टाकणं आणि त्यातून मग वेगवेगळ्या दुष्परिणामाला तोंड देणं, तर असं न करता त्याच्याकडे तुम्ही सम्यक दृष्टीने पाहिलं पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये रील संदर्भात आपण बोललो. आपल्याला याबद्दल काय वाटतं आणि आपली जी मतं आहेत ती आपण कमेंटच्या माध्यमातून हे करा. आणि ठीक आहे की तुम्हाला याच्याबद्दल काही वेगळं काही वाटत असेल तर तेही तुम्हाला मांडता येईल. तर अशा वेगवेगळ्या विषयावरती, सामाजिक विषयावरती मला ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस मी यावरती बोलण्याचा प्रयत्न करतो. लोकांमध्ये काही गोष्टीची जागृती निर्माण व्हावी हा माझा एक हेतू असतो. पुन्हा भेटत राहूया. धन्यवाद.